आजपर्यंत भारतीय जनता पार्टीची तळागाळातून वाडी वस्ती तांड्यावर पर्यंत न्यायचं काम स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलं. परंतु आज एकीकडे जगात हा पक्ष सर्वात मोठा म्हणून गणला जातो आणि ज्या महाराष्ट्राचे भाजपचं पाळेमुळे रवली ह्या बीड जिल्ह्यातून मुंडे साहेबांनी आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, तर त्यांना यदा कदाचित असं वाटतं की जगात मोठा झाला बीड जिल्ह्याची आपल्याला आवश्यकता नाही. त्या भाजपच्या लोकांना न्याय द्यायचं काम, त्या भाजपच्या लोकांच्या वरती प्रेम करणारे जी वर्ग आहे, जी लोकं आहेत, त्या लोकांवरती साफ दुर्लक्ष या ठिकाणी गेली बऱ्याच वर्षापासून होतंय. आणि त्यामुळं साहजिक कुठंतरी हे सर्वसामान्य लोकांची कामं असतील, त्यांची होणारी जी हेळसांड आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. ह्या उद्देश समोर ठेवून ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि गेली ही पाचवी टर्म असलेले या माजलगाव मतदारसंघाचं विकास नेतृत्व आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब, कारण की 5 टर्म असलेला आमदार आपल्या बीड जिल्ह्यात आणि एवढा अभ्यासू आणि आजही ह्या वयात तळमळीने आणि तरुणाला लाजवेल असं काम करणारे आमदार ह्या जिल्ह्यात दुसरं कोणी तुम्हाला उदाहरण दिसणार नाही.